मला वाटतं की भाजप विरोधी आघाडी जी आहे त्याची अनेक आघाडी आहेत. किती जरी आघाडी असल्या तरी त्यांची त्यांना पिछाडीवर टाकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जरी आघाडी अशा किती जरी आल्या तरी मोदी एवढे स्ट्रॉंग प्रधानमंत्री आहेत की अनेक आघाड्यांना पाठीमागे टाकून आम्हाला पुढं जायचं आहे. आणि सध्या इंडिया आघाडीच एक आहे, बाकीची दुसरी आघाडी माननीय प्रकाश आंबेडकर बनवू शकतात. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांचा मात्र महाविकास आघाडीने अपमान केलेला आहे. त्यांना अनेक आश्वासनं देऊन ती पाळली केली नाहीत. शिवसेनेने त्यांच्यासोबत सुरुवातीला युती केली, पण त्यांना एकदम बाजूला टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो स्वागतार्ह आहे. आणि त्यांनी आता स्वबळावर लढावं अशी आमची भूमिका आहे. आणि जरी ते भाजपच्या विरुद्धमध्ये किती गेले तरी मी भाजपसोबत असल्यामुळं तिथं दलित मतं आहे, बौद्ध मतं आहे, ती मोठ्या संख्येनं बी जे पीला आणि आमच्या महाविकास आघाडीला मिळणार आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा प्रयत्न करावा, माझा प्रयत्न सुरू आहे.